नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, कृषी सेवक पदाची जी जाहिरात आपली असणार आहे ती येत्या काही दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. आचारसंहिता संपल्यानंतर सर्वात मोठी भरती आपल्याला बघायला भेटणार आहे आणि कालच आदेश देण्यात आले की लवकरात लवकर जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी. जी आर तुम्ही बघितलं असेल, नसेल तर आप म्हणजे जे नोट नोटीस आलेली किंवा जी आर आलेला तो तुम्ही जर बघितला नसेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, ओके, SantoshKAcademy, त्यावर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत, जी कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, कोणत्या विद्यार्थ्यांनी तयारी करणं गरजेचे आहे. आता बघा, कृषी सेवक पदासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमची वयोमर्यादा जे वयोमर्यादा जी असणार आहे, एज जे असणार आहे एकोणावीस ते अडतीस ओपन कॅटेगरी विद्या ओपन प्रवर्गात जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. एकोणावीस ते त्रेचाळीस हे कॅटेगरीमध्ये म्हणजे ओपन कॅटेगरी व खुला प्रवर्ग सोडून इतर जे आहेत ना त्यांना त्यांच्यासाठी एकोणीस ते त्रेचाळीस हा वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आता तुम्ही सर अठरा ते अडतीस किंवा एकोणीस ते अड अठरा ते अड त्रेचाळीस का बरं नाही, कारण की यामध्ये तुम्हाला त्याच्या मागचं कारण काय ते पण सांगतो मी तुम्हाला, है ना. अठरा ते अडतीस असतं बा प्रत्येक वेळेस, मग यावेळेस एकोणीस का बरं ते पण सांगतो मी तुम्हाला. पगार किती असणार बघा, तीन वर्ष पहिले सोळा हजार रुपये असणार आहे. तीन वर्षानंतर तुमचा पगार हा चाळीस हजार रुपये प्लस जे काय असेल तुमचे भत्ते वगैरे ते मिळून होणार आहे. ठीक आहे, यामध्ये पात्रता बघा, कृषी पदवी, आता इथं डिप्लोमा म्हणलेलं आहे आणि डिप्लोमा करायला जवळपास तीन वर्ष लागतात दहावीनंतर, ते मग तुम्ही बघू शकता दहावीनंतर तीन वर्ष लागतात, म्हणजे तेरा आणि ते सहा एकोणावीस, डिप्लोमा झाला त्यावेळेस तुमचं एकोणावीस वर्ष वय होतं, म्हणून ते एकोणीस ते अडतीस आणि एकोणीस ते त्रेचाळीस असं ठेवलेलं आहे. मग इथं तुमचं डिप्लोमा झाला असेल किंवा तुमची ॲग्री बी एस सी ॲग्री झाली असेल किंवा डिप्लोमा झाला असेल ॲग्रीमध्ये, ते विद्यार्थी इथं फॉर्म भरू शकतात. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असतं बघा, तर यामध्ये परीक्षा आपण बघतो की एकूण जर बघितले असेल आपण तर चार विषय असतात, मराठी, इंग्लिश, मॅथ्स, रिझनिंग आणि कृषी घटक. एम आर म्हणजे मॅथ्स रिझनिंग आहे. ठीक आहे, मराठीचे एकूण वीस प्रश्न असतात, वीस गुणांसाठी एक प्रश्न एका गुणांसाठी, इंग्लिशचे वीस प्रश्न वीस गुणांसाठी, मॅथ्स रिझनिंगचे वीस प्रश्न वीस गुणांसाठी आणि कृषीचे जे असेल तर एक तर एकूण सिक्स्टी क्वेश्चन असतात, टोटल एकशे वीस, म्हणजे एका क्वेश्चनला दोन मार्क, एका क्वेश्चनला दोन मार्क, हे लक्षात ठेवायचं आहे. मग टोटल काय कसं असेल बघा, शंभर प्रश्न दोनशे गुण, शंभर प्रश्न दोनशे गुण, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. आता यासाठी तुम्हाला प्रमोशन काय असेल, बढती कशी होते बघा. बढती जर तुम्ही कृषी सेवक म्हणून लागले, तुमची बढती कशी होते, कृषी सहाय्यक म्हणून होते. ओके, लगेच नाही होते, काही दिवसानंतर होते. ओके, त्याला पण काही कालावधी असतो. नंतर कृषी पर्यवेक्षक पर्यवेक्षक म्हणून होते आणि मंडळ अधिकारी, अशी तुमचं प्रमोशनचं स्वरूप असतं, हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, बुकलिस्ट जी असेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर आतापासून तयारी केली, मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं बुक तुम्ही यूज करा. सर्वात जबरदस्त आणि सर्वात खतरनाक म्हणजे एकदम सोप्या आणि जास्तीत जास्त कन्सेप्ट क्लिअर होणारं बुक आहे. ओके, इंग्लिशसाठी तुम्ही पाल आणि सुरीचं बुक यूज करू शकता. ओके, त्यानंतर मॅथ्स रिझनिंगसाठी आपलं क्लास, आपण जे बॅच आपले आहेत आपल्या ॲपवर, SantoshKAcademy आपलं एक ॲप आहे प्ले स्टोअरला, त्यामध्ये सर्व एक्झामसाठी आपण मॅथ्स रिझनिंग एक सेशन रेकॉर्ड केलेलं आहे. ओके, टी सी एस पॅटर्न असो, I B P S असो किंवा नॉर्मल, त्यासाठी तुम्ही ते क्लास जरी जॉईन केलं तुमचं वीस मार्क वीस क्वेश्चन तिथून कव्हर होतील. ओके, आणि कृषीसाठी तुम्हाला नेमराज सुंदा नेमराज सुंदा यांचं बुक वापरायचं आहे. ते हिंदी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये यूज करू शकता. ठीक आहे, तर ही माहिती आहे कृषी सेवकची. सर्वात ज चांगली जाहिरात असणार आहे मित्रांनो. त्यामुळं कृषीचे जे विद्यार्थी आहेत ज्यांचं डिप्लोमा झालेलं आहे कृषीमध्ये किंवा डिग्री झालेली आहे किंवा म्हणजे पदवी झालेली असेल किंवा पदवी चार वर्षाचा त्यांचा कोर्स झालेला असेल पदवीचा, तर असे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. आणि सर्वात चांगलं पद असल्यामुळे आता बरेचसे विद्यार्थी जे आहेत, ओके, ज्यांचं बी एस सी ॲग्री झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय सुंदर अशी संधी असणार आहे आणि सुवर्ण संधी म्हणलं तरी चालेल. कारण की या कृषीमध्ये कसं असतं मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तर त्याच ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी किंवा त्याच कोर्स केलेले विद्यार्थी तिथं असतात, बाकीच्यांना तिथं काही फॉर्म भरण्यासाठी किंवा हे काही अलाव नसतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला संधी आहे. विद्यार्थी तयारी करतायत बऱ्याचशा दिवसापासून, ज्यांनी अजून चालू केलं नसेल, ज्यांचं आता झालं असेल तर त्यांनी तयारीला सुरुवात करा, अभ्यास करा, प्रयत्न करा. ओके, आणि ही जी बुकलिस्ट आहे आतापासून जर तुम्ही अभ्यास केला प्रॉपर आणि मागचे पी वाय क्यू वगैरे जर सोबत घेऊन अभ्यास केला तुम्हाला यश नक्कीच मिळेल मित्रांनो. कारण की एवढ्या मोठ्या जागा असणार आहे, त्यामुळं या संधी गमावता कामा नये. ओके, अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. भेटूया नेक्स्ट सेशनला. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.